नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. ग्रामीण साहित्यिक शंकर पाटील सर यांचा आभाळ हा कथासंग्रह आता आपण पाहत आहोत. यातील अर्धली ही कथा आज आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी एक नम्र विनंती, जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन आले असेल तर प्लीज आपला चॅनल सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा आणि व्हिडिओ आवडल्यास तो लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा. तर चला मग कथा वाचनाला सुरुवात करूयात. उजव्या पायावरचा धोतराचा सोगा हातात धरून बाकेराव गायकवाड सकाळीच धुळाजीच्या खोपीपुढं येऊन उभा राहिला. दिवस उगवून कासराभर वर आला होता. धुळाजीची पोरं उघड्या अंगानेच बाहेर उभी होती. खोपीबाहेर बांधलेल्या म्हशीचं शेणघाणही अजून निघालं नव्हतं. म्हैस शेणातच पाय देऊन उभी होती. त्यातच चिपाड लोळत होती. अंगातला कोर तसाच होता. अशा सकाळीच बाकेराव दारात आला. तशी धुळाजीची तिन्ही पोरं वर मान करून बाकेरावकडं नुसतीच बघत राहिली. आकाशात उतरणाऱ्या कबुतरांकडे टक लावून बघावं तशी. बाकेरावही लगालग येऊन न बोलताच निश्चित उभा राहिला. उजव्या अंगावरचं धोतर वर करून तो समोर बांधलेल्या म्हशीकडं टक लावून बघू लागला. एक डोळा बारीक करून त्यानं म्हशीची नीट पाहणी केली आणि मग दाताला दात ठेवूनच खालचं दातवान एकसारखं दोन्ही अंगाला हलवत तो विचार करीत राहिला. बाकेरावनं दोन सालामागं अर्धलीन दिलेली ती रेडी आता नीट ओळखू येत नव्हती. धुळाजीनं ती पाळायला आणली होती तेव्हा ती रेडी म्हणजे निव्वळ हाडांचा सांगाडा होता. त्यात काही अर्थ नव्हता. अंगावर कसलं ते मांस नव्हतं, नुसती कातडी राहिली होती, हाडं दिसत नव्हती. कापायला द्यायची ती पाळायला दिली होती. तीच रेडी आता गाब जाऊन चांगली आडवी तिडवी फुगली होती. एक दोन वेत झाल्यावर म्हशीगत दिसत होती. चालताना पायाला पाय लागायचे ते आता दोन्ही पायात कास मावत नव्हती. सड मुटक्यागत दिसत होते. पोटाखालच्या शिरा तट्ट फुगल्या होत्या. म्हशीनं आकार केला होता. वेत जवळ आलं होतं. आठ पंधरा दिवसात ती व्यायला आली होती. म्हैस बघून झाली तसं बाकेरावचं दाडवान हालायचं थांबलं. धोतराचा सोगा खाली सोडून तो वळून उभा राहिला आणि टक लावून बघत उभ्या राहिलेल्या पोरांना म्हणाला, कुठं गेला रे बा तुमचा?
जैनाच्या स्वामीगत उघड्या अंगानेच उभी राहिलेली धाकटी पोरं आत पळाली आणि थोरलं पोरगं टिरीवर फाटलेली फाटकी चड्डी वर ओढून म्हणालं, आबा घरात नाही. मग कुठं गेलाय? खाली घालणारी चड्डी पुन्हा वर कमरेपर्यंत ओढून ते म्हणालं, कुठं रानात गेलाय जणू. तोवर त्या पोरांची आई घाईनं बाहेर आली. पोटाला बिलगलेल्या माकडाच्या पिलागत एक पोर काखेत धरूनच बाहेर आली. मगाशी आत पळालेली दोन्ही पोरं चेंडूगत तिच्या पायातच खेळत होती. त्यांना पायातनं लाथाडून आणि एका हातानं घाईघाईनं घोंगडं पसरून ती बाहेर उभ्या राहिलेल्या बाकेरावाला म्हणाली, या की, बसा या. थोडा वेळ बाहेरच घुटमळून त्यानं आत जात विचारलं, कुठं गेलाय धुळाजी? सकाळची गाठ पडल म्हणून आलतो, तरी त्याचा पत्ता नाही व्हय. सोपात अंथरलेल्या घोंगड्यावर त्यानं बूट टेकलं तशी ती म्हणाली, तुमच्या पुढेच रानात गेल्यात नव्हं? मग आता कवासं येणार? आता सांच्या पारीच येतील बघा. झालं म्हणजे आज पुन्हा भेट नाही. काय असेल सांगायचं तर सांगा की मला. काय सांगू त्यासनी? काय सांगायचं दुसरं? असं म्हणून बाकेराव सप्पई मांडी घालून बसला आणि दाताला दात टेकून खालचं दातवान हलवत राहिला. तशी ती म्हणाली, भेटायला सांगू का तुम्हाला? दातवान हलवायचं बंद करून तो एकाएकी बोलला, वाळलं भेटून काय उपयोग आहे? म्हशीचं काहीतरी बघायला नको का? म्हस याला झाली. मी चारदा कामधंदा सोडून तुमच्या घरला खेटं घातलं तरी तुम्ही लोक गप्पच म्हटल्यावर काय म्हणायचं आता? नवं ही ढोळं जाग कशी? बाकेराव भाडभाड बोलू लागला तशी ती बाई मान खाली घालून अवघडून उभी राहिली. डोळेझाक चालली होती हीच गोष्ट खरी होती. बाकेरावला राग येणं साहजिक होतं. बरं ती आणि कोणती नव्हं, बोलून चालून पैशाची बाब होती. तो पुन्हा खवळून म्हणाला, गरजवंताला अक्कल नाही म्हणून आम्ही सतरंदा हेलपाटं घालतो व्हय? असं कोण म्हणतंय जी? उगा काहीतरी आपली मनाची समजूत करून घेऊ नका. आता समजूत आणि कसली करून घ्यायची? जे दिसतंय तेच बोलतोय की. काय खोटं आहे का माझं बोलणं? आपला अपराध मान्य करून ती म्हणाली, तुम्हाला हेलपाटं बसलं हे खरंच आहे की. गोष्ट कबूल करून घेत तो म्हणाला, हाय का नाही बरोबर? तुमच्या बोलण्यात चुकी नाहीच की. ठरल्याप्रमाणे आम्ही येळ्याला पैसे दिलं असतं तर तुम्ही असं हेलपाटं का घातलं असतं आणि आम्हाला बी बोलून घ्यायची पाळी का आली असती?
थोडा वेळ खालची बचाळी दोन्ही अंगाला हलवून तो एकाएकी म्हणाला, आमचं चुकलं. कडेवरचं मूल खाली आदळून ती म्हणाली, तुमचं कसं आमचं चुकलं? हाताची मूठ भुईला तीनदा आपटून बाकेराव म्हणाला, रखमाबाई, आम्ही म्हस अर्ध नेली म्हणून तुम्हाला दिली, ही आमची चूक झाली, तुमची नव्ह. भुईला सोडलेलं पोर पायाला धरून आरडायला लागलं तशी ती खाली बसली आणि पोराला पोटाशी धरून म्हणाली, म्हस अर्धली पाळायला दिली ह्यात काय तुमची चूक झाली का? आमचा काय फायदा झाला तर पुण्यच लागलं नव्ह तुम्हाला. हाताची मूठ पुन्हा भुईला तीनदा आपटून तो म्हणाला, रखमाबाई, मस्त काशी रामेश्वर करून आलोय, आता तुमच्या पुण्याची काय गरज नाही. बाकेरावचा पारा चढलेला बघून त्या बाईनं बोलणं बंद केलं आणि अंगावरच्या मुलाला दोन वादाडं देऊन ती म्हणाली, भाड्या, का लागलायस अंगाला चिटकायला? भुईला जरा खेळलास तर का आईबा मरताल काय तुझं? आईची हाडं बाहेर काढायला कशाला जन्माला आलायस माझ्या हांड्या? असं म्हणून रखमाबाई पोराला शिव्या देत म्हणाली. तिच्या रागाचा पारा चढला तसे बाकारावचा पारा खाली उतरला. ती शिव्या द्यायची थांबली तेव्हा शांतपणे तो म्हणाला, पंधरा तीन आठवड्यामागं चार लोकांनी मिळून किंमत केली. निम्म पैसे द्यायचं कबूल करून म्हस ठेवून घेतली आणि पैसे बी तिकडंच आणि आमची म्हस बी तिकडंच. तीही शांतपणे समजावून सांगू लागली, त्याच उसाबरीत लागलोय की हो अण्णा आम्ही बी. काय उसाबर केली सा? एक सोडून सतरा जणाकडं हात पसरून बघितलं, पर अजून पैशाची जोडणीच होईना नव्ह. पर एवढी उसाबर करायला सांगितले कुणी तुम्हाला? कुणी उरावर धोंडा दिलाय का तुमच्या? धोंडा कशाला द्यायला पाहिजे कुणी उरावर? तर मग दुसरं काय तर? तुम्हाजवळ आद्या जर पैसे नाहीत तर म्हस बाजाराला नेऊ, जी किंमत येईल ती निमी निमी घेऊन मोकळे होऊ. कशाला घोंगडं भिजत ठेवायचं? बाकेरावला पैशाची जरुरी होती. म्हस कुणी का घेईना, आपल्याला चार पैसे वेळेला मिळाले म्हणजे काम झालं, असा त्याचा सरळ मार्ग होता. एक घाव की दोन तुकडं करून मोकळं व्हावं असं त्याला वाटत होतं. तो निकराला येऊन म्हणाला, येत्या सणवारपातूर काय जुळणी होती ते बघा आता, नाहीतर एतवारी म्हस बाजाराला न्यायची बघा. मी काय आता वाट बघणार नाही, मी एकदाच सांगतोय, पुन्हा बोलणार नाही. बाकेराव निश्चयानं बोलला तसा रखमाच्या पोटात गोळाच फिरू लागला. दोन साल म्हशीवर जीव ठेवून असलेली ती बाई एकदम हादरून गेली. म्हस हातची गेलीच असं वाटून तिला भडभडून आलं. डोळ्यात पाणी आणून ती म्हणाली, अण्णा, तोंडचा घास काढून घेता वय असा?
बसलेला बाकेराव उठून उभा राहिला आणि हातवारे करून म्हणाला, तुमच्या तोंडचा घास काढून घ्यायला मी काय म्हस माझ्या दावणीला बांधत नाही. जशी तुम्हाला म्हशीची गरज आहे तशीच मला बी पैशाची गरज आहे. दोन्हीकडं विचार करायला पाहिजे. तुम्ही म्हस अर्धनील पाळली ह्याबद्दल निम्मे पैसे तुम्हाला मिळालेच की. काय फुकट फाकट म्हस कोण नेतोय का? पदराच्या शेवटानं डोळे पुसत ती म्हणाली, निम्म पैसे घेऊन काय जाळायचं आहेत? काय पैशाची धार काढाय येते का? अहो मग दुभतं खायचं असेल तर टाका की निम्मी किंमत. कुणी नको म्हटलंय तुम्हाला? मी म्हस पाहिजे असं म्हणतोय का? ते काय खरं नाही बघा. मग झालं तर. असं म्हणून बाहेर पडताना तो बजावून म्हणाला, एक गोष्ट धांदा बोलायला मी काही हेडी नाही. माझा शबूत एकदा गेला की गेला. त्यात शनवापतूर पैशाची वाट बघणार, नाहीतर सरळ दिस उगवायला हेड्याला घेऊन दारात येणार आणि ते दावं सोडून म्हशीला बाजारला नेणार. मग काय किंमत करता येईना. मी म्हस विकून मोकळा होणार बघा. धुळाजीला सांगून ठेवा, निघतो मी. असं म्हणून बाकेराव तडतड बाहेर पडला. उजव्या पायातलं धोतर हातात धरून तो ढेंगा टाकीत निघून गेला. तो गेला आणि रखमा बसल्या जागी बसूनच राहिली. ती लहान लहान पोरं तिच्याभोवती गोळा होऊन बसली. तिला भडभडून आलं. स्वतःची पोरं तिला परदेशी दिसू लागली. त्यांची सुकून गेलेली तोंड दोन्ही हातांनी कुरवाळून ती बोलू लागली, लेकरांनो, तुमचं नशीब नाही रं दुभतं खायचं. तुम्हापायी किर म्हस सांभाळली होती. हाडाची काडं करून तिला जगिवली आणि आता व्याला झाल्यावर तिला इकायची पाळी आली. सांच्या पारीत धुळाजी आला तर त्याला सारं घर सुतकात असल्यागत दिसून आलं. धुळाजी आल्या आल्या घाबरून म्हणाला, का र असं का बसलायसा, काय झालं? एक औंढा गिळून रखमा बोलली, बाकेराव आलतं. बाकेरावचं नाव घेताच जे कळायचं ते धुळाजीला कळलं. तो न बोलता डोळे झाकून बसून राहिला. पैशाची जोडणी कशी करावी याचा विचार करू लागला. आता आणि कुणाचं पाय धरायचं, कुणापुढं तोंड पसरायचं त्याला काही कळत नव्हतं. सारी नातीगोती चाचपून झाली होती. धुळाजी खिन्न मनानं विचार करत बसला तशी त्याची बायको म्हणाली, ह्या तुमच्या डोळे झाकपानं दावणीची म्हस जायची पाळी आली. असं गप बसून कसं भागल? शनिवारपतूर वाट बघून ऐतवारी म्हस बाजाराला नेण्यात आहेत. पैशाची जुळणी झाली नाही तर म्हस जाणार हे भाकीत ठरलेलंच होतं. धुळाजी न बोलता गप्पच बसला तशी रखमा रागानं म्हणाली, म्हणजे तुम्हाला काही घोरच नाही म्हणायचा? घोर नाही कसा? दुसरं काय तर. तुम्हाला असं घर बसल्या कोण पैसा आणून देणार आहे?
अगं पर जाऊ तरी कुठं, कुणाकडं का मागू? मग म्हस जाऊ दे म्हणता. नशिबात असली तर राहील, नाही तर जाईल. आपल्या नशिबात जर दुभतं नसल तर त्याला काय करायचं? ही गोष्ट धुळाजीला पटली होती, पण रखमाला पटली नव्हती. एक आठवडाभर मासळीगत तिचा जीव तडफडला. शनिवार गेला आणि एतवाराचा दिवस उजाडला. दिवस उगवायला बाकेराव एक होडी घेऊन दारात आला. बाकेरावाला बघून तिची छाती फुटल्यागत झाली. अखेरची धडपड करावी म्हणून ती म्हणाली, अण्णा काहीतरी करून सगळीपतूर भागू पैसे आम्ही, म्हस नेऊ नका, ऐका गरीबाचं. तिचं बोलणं न ऐकल्यागत करून तो खाली मान घालून बसलेल्या धुळाजीला म्हणाला, चल आटोप बघू, मी संग हेडी घेऊन आलोय, आज बाजार जाऊन मोकळं होऊ. रकमाचं धाबं दणाणून गेलं. काळीज फाटल्यागत झालं. ती कळवळून म्हणाली, अण्णा ऐका माझं, ह्या चार पोरांच्या तोंडाकडं बघून तरी म्हस नेऊ नका. कधी नाही ते एक दुभत्याचा थेंब त्यासनी खायला मिळेल, त्यांच्या तोंडातला घास काढू नका. बघा गरिबाकडं आणि एवढी पुण्याई पदरात बांधून घ्या. बाकेरावचा निश्चय ढळण्यासारखा नव्हता. तो करारी सुरात बोलला, मला काय ऐकून घ्यायचं नाही आणि इनाकरणी आता बोलणं वाढू नका. का घसा कोरडा करून घेताय? त्यासरशी रखमाबाईला ढवळून आलं. ती धावून बाहेर गेली आणि म्हशीच्या गळ्यात पडून रडू लागली. रखमा रंगीच्या गळ्याला पडून हुंदके देऊ लागली. तसा धुळाजी कष्टानं उठून बाहेर गेला. गुमान आपले डोळे पुसून तिला म्हणाला, काय लावलंय खुळापणे हो, गप चल बघू. तिच्या रट्ट्याला धरून तो म्हणाला, चल आत. असा आक्रोश करून ती काय राहणार आहे का? नशिबात असल तर ती पुन्हा आपल्या घरात येईल. देवाजवळ हेच मागायचं, दुसरं काय. रखमा तिच्या गळ्यातले हात काढेना तसं धुळाजीने जबरदस्तीनं तिला ओढून आत नेलं. राग भरून तो म्हणाला, पोराबाळासनी दूध मिळावं म्हणून तुझा जीव एवढा म्हशीत अडकला असला तर येताना चांगली पंचवीस तीस रुपयापतूर एक शेळी घेऊन येतो. दुःख आवरून तिनं फडक्यात दोन भाकऱ्या बांधल्या आणि भाकरीचं गठळ त्याच्या हातात देऊन ती म्हणाली, जावा म्हस इकून या, जावा. गठळ हातात घेऊन तो म्हणाला, असं जरा बोल म्हणजे मला बी धीर येईल. जावा, काय काळजी करू नका. तेच म्हणतोय मी, आपण करायचा तेवढा हर प्रयत्न करून बघितला, यास आलं नाही त्याला काय करायचं? डोळे पुसून ती म्हणाली, म्हस मेली असंच मानायचं आणि गप बसायचं. हिंडत फिरत जनावरं एकदा रोग बनून दावणीला मरत नाही तसंच मानायचं.
बायकोच्या शहाणपणानं तो समाधान पावून बोलला, असं हे कसं बोललीस आता? येताना एक शेळी घेऊन या. म्हस धार्जिण नाही, निदान शेळीचं तर दुभतं खाऊ. पोरांची तोंड बघा कशी वाळून गेल्यात. डोळ्यात पाणी साचू लागलं तसा धुळाजी मान वळून बाहेर बघत राहिला. त्याची उघडी वागडी पोरं तोंड वाईट करून त्याच्याकडे बघत होती. बाकेराव म्हशीजवळ उभा राहून वाट पाहत होता. निघायला उशीर झाला होता, पण धुळाजीचा पायच घरातनं निघाना. दाराच्या चौकटीला कपाट टेकून तो अवघडून उभा राहिला. त्याला पडलेलं कोडं त्याच्या बायकोला समजून आलं आणि आपलाच जीव घट्ट करून ती म्हणाली, जावा आता, उभा राहू नका. आपल्या समजूतदार बायकोचे ते धीराचे बोल ऐकून त्याचा जीव कासावीस होऊन गेला. पटक्याचा शेमला डोळ्याला लावून तो बाहेर पडला तशी गडबडीनं त्याला हाक मारून ती म्हणाली, जरा येऊन जावा. काय? भाकरीच्या बुट्टीतील एक भाकरी घेऊन धुळाजीच्या हातात देत ती म्हणाली, एवढं घास रंगीच्या तोंडात घाला आणि मग तिचं दावं सोडा. तिरडीपुढं हातात मडकं धरून जावं तशी ती भाकरी हातात घेऊन तो बाहेर गेला. डोळं झाकूनच त्यानं ती भाकरी रंगीच्या तोंडात दिली. खोपीत बसलेली पोरं बाहेर येऊन म्हशीभोवतीनं गोळा झाली. रंगीची अखेरची भेट घ्यायला रखमा बाहेर पडली नाही. दावणीची पेंड सोडून म्हस बाहेर पडली आणि रखमा आतच मुरगळून एके जागी बसून राहिली. रंगी गेली आणि घर बकास दिसू लागलं. उगवलेला दिवस पुढं सरकेनासा झाला. वेळच जाईनासा झाला. म्हशीला पाणी दाखवायची, वैरण काडी घालण्याची आठवण रखमाला घडोघडी होऊ लागली. पोरं बाहेर खेळायची, आता ते आता आत येऊन आईभोवती बसून राहिली. असा दिवस गेला आणि सांज झाली. रखमा पोराबाळांना घेऊन बसली. कडूसं पडून अंधार झाला तरी धुळाजी अजून परतला नव्हता. रखमाचा जीव खालवर लागला. बाजार आटपून अजून का परतू नये असं तिला वाटू लागलं. तिच्या चेहऱ्यावर दिसणारी ही काळजी बघून तिचं थोरलं पोर म्हणालं, अगं येळ व्हायचाच. का र? आबा शेळी घेऊन येणार म्हणजे येड मोळणारच की ग. रंगीची आठवण विसरून ती पोरं शेळीविषयी नाना तऱ्हेचे प्रश्न आईला विचारत होती. झोपेने डोळे पेंगाळून गेले तरी पोरं शेळीची वाट बघत राहिली होती. बराच उशीर होऊन धुळाजी दारात आला तरी थोरी दोन पोरं अजून जागी होती. धुळाजीला बघून ती चटाटा उठून उभी राहिली आणि शेळी कुठे दिसेना होऊन ती विचारू लागली, आबा शेळी गा? नाही आणली र लेकरांनो. का गा, का आणली नाही? बाजारात चांगली शेळीच नव्हती. आता पुढच्या बाजारी येते का बघू.
शेळी आणली नाही हे बघून त्या दोन्ही पोरांचा हिरमोड झाला. रखमा काही बोलतच नव्हती. ती खाली मान घालून नुसतीच बसून राहिली. तिच्या बोलण्याची वाट बघून शेवटी तोच म्हणाला, म्हस दोनशे दहाला गेली. हू नाही का चू नाही. ती गुमान खाली मान घालून गप्पच राहिली. जेवण नाही, पाणी नाही. सगळी उगाचच ताटकळून बसली. अखेर धुळाजी उठला आणि पोरांना म्हणाला, जेवला का रं? पोरं जेवून झोपी गेली. रखमा काही अन्नाला शिवली नाही. धुळाजीलाही तुकडा गिळला नाही. रात्र झाली तरी डोळा लागेनासा होऊन ती अंथरुणात उठून बसली आणि डोळं पुसून म्हणाली, का आणली नाही शेळी? त्याला सांगणं भाग पडलं. मान गुडघ्यात घालून तो सांगू लागला, कशाची आणतोय शेळी आता? लोकांचं देणं कशानं देऊ आणि शेळी कशी आणू? मंडप्यांना सावलीगत माझ्या मागनंच बाजारात फिरत होता. त्याची बाकी भागवली होय. तर हातात पैसे आल्याला बघून कोण सोडल? त्याचं किती दिलं मग? त्यानं सारंच वसूल केलं. आणि मग आता किती राहिलं जवळ? राहिल्यात एक पन्नास रुपये. पर बाकीची देणी द्यायला नकोत. म्हस इकली हे कळल्यावर आता सारीच दारात येऊन उभी राहिलीत नव्हं. भागवा देणी तरी, लोकांची कटकट तरी मिटू द्या. पर हे तिचं बोलणं वरकरणी होतं, खरं नव्हतं. तिचं खरं मन तो ओळखत होता. त्याला काय करावं हे कळत नव्हतं. रंगी गेली आणि सारं घर त्याला खायला उठल्यागत झालं. सबंध रात्र त्यानं तळमळून काढली आणि दिवस उगवायला तो काही न सांगताच घराबाहेर पडला. तो कुठं गेला हे कळलेना. बायका पोरं वाट बघत घरात राहिली. सबंध सकाळ गेली. जेवणा वेळ टळून चांगली कडकडीत दुपार झाली तरी धुळाजीचा पत्ता लागेना. रखमा घाबरी होऊन गेली. रंगी गेल्याचं दुःख विसरून ती नवऱ्याची वाट बघू लागली. आणि तिसऱ्या पारीत धुळाजी एक रेडी घेऊन दारात आला. वाट बघत बसलेली रखमा धुळाजीला बघून म्हणाली, सकाळ धरणं कुठं हो गडप झालासा? नव्या आणलेल्या रेडीला दावणीला बांधून तो म्हणाला, काय हे दिसेना व्हय तुला? काय करायचं आहे बाजार? आणि मग ही कुठनं आणली? दोन वर्षात हिला तयार करायची बघ. मनगंड दुपतं होईल का नाही घरात सांग बरं. कशी आहे रेडी? रखमा आणि पोरं नव्या आणलेल्या रेडीजवळ जाऊन उभी राहिली. सगळीच तिला खालवर न्याहाळू लागली. घर भरल्यागत दिसू लागलं. पोरं हडकून ध्यान झाली. तिच्या अंगावर हात फिरवत उभी राहिली. रखमाही नीट निहाळून म्हणाली, चांगली आहे पर केवढ्याला आणली? तो हसून म्हणाला, केवढ्याला आणली म्हणून विचारायला ती काय इकत आणली हवय? तर का चोरी करून आणली सका? चोरी का करतो? चौगुल्याच्या कडनं अर्धिनीला आणली. आता सुखासमाधानानं राहावा आणि हिलाच वर्षात तयार करा.
तर मित्रांनो, अर्धली ही कथा आपल्याला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. उद्या आपण अशाच एका सुंदर कथेबरोबर भेटणार आहोत. तर चला मग, आपला प्रेम आणि आपले लोभ असंच आपल्या चॅनलवर सतत असू द्यात. धन्यवाद.